तहसिलदार प्लॉटला निधी देण्यासाठी कटिबध्द आमदार शशिकला जोल्ले, विविध कामांसाठी शहाऐंशी पूर्णांक शहात्तर लाखाचा निधी मंजूर. गेल्या अनेक वर्षापासून तहसीलदार प्लॉट येथील नागरिक कामाच्या प्रतीक्षेत होते. या ठिकाणी विलास गाडीवड्डर यांनी टप्प्याटप्प्याने कामे केली. सत्ता स्थापन करताना नगरसेवकांनी मतभेद विसरून एकत्र येऊन काम करण्याची भूमिका घेतल्यामुळे शहरातील प्रत्येक विभागात विकास कामे सुरू आहेत. तहसीलदार प्लॉट येथे विविध कामांसाठी शहाऐंशी पूर्णांक शहात्तर लाखाचा निधी मंजूर झाला आहे. येथून पुढेही स्लम बोर्डाचा पहिला निधी तहसीलदार प्लॉटला देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं.
येथील तहसीलदार प्लॉट परिसरात पंधराव्या वित्त आयोग आणि नगरोद्यान योजनेतून मंजूर झालेल्या शहाऐंशी लाखाच्या कामाचा शुभारंभ झाला. आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, निपाणी नगरपालिकेत आम्ही भांडत गेलो आणि अनेकांनी याचा गैरफायदा घेतला. हे बदलण्यासाठी आणि निपाणी शहराचा विकास साधण्यासाठी आम्ही एकत्रित आलो. येथून पुढे शहराच्या विकासात मी आमदार म्हणून नगरपालिकेच्या साथीने विकास कामांना गती देणार आहे. या अगोदरही या परिसरात परिस्थिती विरोधात असतानाही शादी महल, विद्युत, पाणी, घरकुल, उज्ज्वला गॅस, रस्ते आदी विकास कामे केली. शाळा खोल्यांचं कामही केलं. राहिलेली कामंही लवकरच पूर्ण करून या भागाचा कायापालट करू. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोटडिया, नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती जसराज गिरे, नगरसेविका सुनीता गाडीवड्डर, नगरसेवक बाळासाहेब सरकार, राजू गुंदेशा, नीता बागडे, कावेरी मिरजे, सुजाता कदम, सुनील पाटील, अजित पवार, मुस्ताक शिरकोळी, प्रणव मांडवे, आकाश खवरे, दत्ता जोत्रे, महेश सूर्यवंशी, डॉक्टर अजित चव्हाण, मेहबूब तहसीलदार, संजय माने, प्रकाश नलवडे, हसन मकानदार, गौस शेखजी, परवीन पठाण, जरीना चाऊस, राजेश खोटडिया, बंडा घोरपडे, विजय टवळे, अभिनंदन मुतकुडे यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. महादेव मोरे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.